सर्वप्रथम असं आंदोलन काय होतं आहे किंवा सुरू झालं आहे हे मला आज दुपारी दोन वाजताच कळालं मी जिल्हाधिकारी जिल्हाधिकारीकडे ऑफिसमधून मीटिंगमधून बाहेर किंवा मला पत्र पत्रकार मार्फत न्यूजमार्फत पत कळालं बेसिकली काय झालं होतं सव्वीस तारखेला एक तक्रार आली होती माझ्याकडे त्याच्यापूर्वी पण एक आली होती पण सव्वीस तारखेची तक्रार ती जरा गंभीर होती त्या अनुषंगानं मग मी लोखंडे मॅडम आणि अंकुशे हे जे दोन कर्मचारी एक समिती लगेच गठीत केली आणि त्यांच्यासोबत मीसुद्धा कार्यालयात गेलो आणि जे फाईल्स आहेत त्यांचे बघितलं त्याच्यामध्ये तक्रारीच्या अनुषंगाने असं आहे की ग्रीन झोन असतानासुद्धा तिथे एन ए लेआउट केलेले आहेत त्यानंतर एन एआउट करताना ॲम्युनिटी स्पेस हा सोडलेला नाही तो ॲम्युनिटी स्पेस ग्रॅप केलेला आहे आणि लेआउट मंजूर केलेले आहेत त्याशिवाय ज्या गावामध्ये तहसीलदारला लेआउट मंजूर करण्याचे अधिकार नाहीत पाच हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या गावात क कमी लो, लोक लोकसंख्या असलेल्या गावामध्ये तहसीलदार लेआउट टाकू शकतो त्या सुद्धा ज्या गावाच्या लोकसंख्या पाच पेक्षा खूप जास्त आहे त्या गावामध्ये सुद्धा तहसीलदारांनी लेआउट हे मंजूर केलेले आहेत आणि जिथे गौन परमिशन एक हजार ब्रासची मागितली असताना ऑफिशियली कार्यकारी बिहन त्यांनी तिथेसुद्धा त्यांनी पाचशे ब्रासचीच गौन परमिशन दिली आहे आणि पाचशे ब्रास हे गौन खनिज गौन खनिजाचं उत्खनन हे असंच झालेलं दिसला ते हा अशा ज्या तक्रारी होत्या त्या अनुषंगाने मी एक पाच साडेपाच वाजता कार्यालयात गेलो तर फाईल्स बघितल्या आणि मॅडम हे उशीर आल्या त्या कुठेतरी बाहेर गेल्या होत्या आणि मला म्हणजे अपेक्षित नव्हतं असं काही की सिंपल मी जर फाईल्स बघितल्या आणि जी समिती आहे यांना सांगितली की आठ दिवसामध्ये तुम्ही हा एक एक याचा रिपोर्ट्स देऊन मला सादर करा बाकी बाकी तर कुठल्या कर्मचाऱ्यांचं किंवा काही कोणाचा काही प्रश्न नाही Uh, ज्या एन एच्या फाईल्स आहेत त्या कर्मचाऱ्याकडून डायरेक्ट तहसीलदारकडे येतात बाकी प्रत्येक फाईल ही कर्मचारी नायब तहसीलदार आणि तहसीलदारांकडे हाही uh, संशयास्पद मला तो मुद्दा वाटला uh, त्याच्यामुळे मग मी ही चौकशी समिती स्थापन केली हां का चौकशी समितीचा अहवाल आल्यानंतर मग मी त्यांना पुन्हा बाजू मांडायची दिली आणि मग त्यानुसार पुढील कारवाईसाठी तो अहवाल वरिष्ठांना पाठवण्यात कर्मचारी जे तुमच्या विरोधात उतरले हां त्या संदर्भात काही नाही म्हणजे कर्मचाऱ्यांना आवाज नाही काही विषय नाही फक्त आपण पद्धतीने काम करतो चांगल्या पद्धतीने काम करूया फक्त जो कोणी भ्रष्ट असेल ना त्याला पाठीशी घालण्यासाठी किंवा तो त्याच्या पदाचा उपयोग स्वतःच ढाल म्हणून इतरांना करत असेल तर ते होऊ देऊ नका म्हणजे भ्रष्टाचाराला पाठीशी घालण्यासाठी आपण नाही आहोत आपण भ्रष्टाचार उपडून फेकण्यासाठी आहोत किती फाईल दहा दहा फाईल कधीपर्यंत एक आठ दिवसापर्यंत आव्हाला एक दहा बारा फाईल मी बघितल्या होत्या अजून ज्या असतील ते मग समिती स्थापन केली त्या तपासून अहवाल देतील सर आज जे आंदोलन झालं त्याची पूर्ण सूचना काही दिली होती कारण नागरिकांची सूचना आहे मी सकाळपासूनच आहे दुपारी आता सांगितलं मी दोन वाजता मला हल की असं असं आंदोलन झालंय म्हणून आणि मग मी आता तसलेदारांना फोन सुद्धा केला की नेमकं काय बाबा काय झालं मला सांगा तरी तर ते काय फोन सुद्धा उचलत नाही वॉटेवर नागरिकांची हेड झाड झाली सगळा हा हा सर्व कर्मचाऱ्यांना माझी सूचना आहे विनंती आहे की नागरिकांची हेड झालेल असं काही करू नका जे सत्य आहे जे बाहेर आहे तुम्हाला कुणाला काही घाबरायचं घाब नाही वस्तूचं अहवाल फक्त पण कलेक्टर साहेबांना देणार आहोत त्याच्या व्यतिरिक्त काही होणार नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राइब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक क्वेअर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद